सर्व शासकीय कर्मचारी मित्रांनो, पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक आपल्याला मी शासनाचं परिपत्रक आपल्याला दाखवणार आहे आणि हे परिपत्रक आपल्या सर्वांकरता अतिशय महत्त्वाचं आहे. वैद्यकीय प्रतिपूर्ती देयक किंवा MEDICAL BILL सादर करत असताना आपल्याला जिल्हा शल्य चिकित्सक यांचं प्रमाणपत्र आणावं लागतं. परंतु मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचं एक अतिशय महत्त्वाचं पत्र आहे आणि त्या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. तर या पत्रामुळे आपल्याला तशा प्रकारचं कोणतंही प्रमाणपत्र आणायची गरज नाही. तर बघा, महाराष्ट्र शासन दिनांक चार एप्रिल दोन हजार पंधराचं हे पत्र आहे. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण बघू शकता. प्रतिविभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, औरंगाबाद, लातूर आणि अमरावती, नागपूर यांच्याकरता हे पत्र आहे. विषय आहे वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी जिल्हा वैद्यकीय अधीक्षक, जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या प्रमाणपत्राबाबत. तर मित्रांनो, आपल्याला वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीकरता वैद्यकीय अधीक्षकांचं प्रमाणपत्र आता लागणार नाही. उपरोक्त विषयाबाबत कळवण्यात येते की राज्यातील शिक्षक त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके शिक्षणाधिकारी, विभागीय उपसंचालक आणि विभागीय तपासणी समितीमार्फत शासनास सादर केली जातात. परंतु सदर बिले विभागीय स्तरावर तपासणी करताना एखाद्या कर्मचाऱ्याने शासकीय तसेच शासनमान्य रुग्णालयात उपचार घेतले असतील व जिल्हा वैद्यकीय अधीक्षक, जिल्हा शल्य चिकित्सक यांचे प्रमाणपत्र जोडले नसेल तर त्रुटी काढून परत केली जातात. याबाबत अनेक विधानमंडळ सदस्य व कर्मचारी यांनी शासनास तक्रार केल्याने आपणास कळवण्यात येते की शासकीय तसेच खाजगी रुग्णालयास शासन मान्यता देण्यात आली असल्यास अशा मान्यताप्राप्त खाजगी रुग्णालयात उपचार घेतलेले असल्यास जिल्हा वैद्यकीय अधीक्षक, जिल्हा शल्य चिकित्सक यांनी प्रमाणित करण्याची आवश्यकता नाही आहे. तर शासकीय रुग्णालय आणि शासनाने ठरवून दिलेले खाजगी रुग्णालय यामध्ये जर आपण उपचार घेतले असतील तर या दवाखान्यातील वैद्यकीय प्रतिपूर्तीकरता आपल्याला आता वैद्यकीय अधीक्षक किंवा जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या प्रमाणपत्राची गरज लागणार नाही. तर मित्रांनो, हे खाजगी रुग्णालय कोणकोणते आहेत आणि त्यांना शासनाने मान्यता दिलेले रुग्णालय कोणते आहेत ते सुद्धा मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर ते आपण बघू शकता. तर त्याचा हा GR आहे मित्रांनो. वैद्यकीय खर्चाची शासकीय रुग्णालयाप्रमाणे प्रतिपूर्ती अनुदेयतेसाठी शासन मान्यता दिलेल्या खाजगी रुग्णालयाची यादी ही अकरा ऑक्टोबर दोन हजार तेराच्या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे आणि बघू शकता आपण परिपत्रक इथे सांगितलेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांना खाजगी रुग्णालयात घेतलेल्या गंभीर व विशिष्ट उपचारावरील खर्चाची शासकीय रुग्णालयाप्रमाणे प्रतिपूर्ती अनुदेयतेसाठी शासन मान्यता दिलेल्या खाजगी रुग्णालयाची अद्ययावत यादी इथे दिलेली आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत हॉस्पिटल. यासोबत दोन ते तीन GR आलेले होते, एक GR आपल्याला निदर्शनास आणतोय. इंडियन कॅन्सर सोसायटी संलग्न असलेल्या महाराष्ट्रातील संस्था रुग्णालयातील वैद्यकीय खर्चाची देयके देखील प्रतिपूर्तीसाठी विचारात घ्यावीत. तर हे सुद्धा आहे याच्यासोबत बघा हॉस्पिटलची नाव. शासकीय कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांनी खाजगी रुग्णालयात घेतलेल्या गंभीर व विशिष्टोपचारावरील खर्चावरील शासकीय रुग्णालयाप्रमाणे प्रतिपूर्ती अनुदेयासाठी शासन मान्यता दिलेल्या खाजगी रुग्णालयाची अद्ययावत यादी. हृदय उपमार्ग व शस्त्रक्रिया व हृदयावरील इतर शस्त्रक्रियेसाठी मद्रास, बेंगलोर, भोपाळ, त्रिवेंद्रम, दिल्ली, राज्याच्या बाहेरची सुद्धा आहे चंदीगड, नवी दिल्ली, कलकत्ता, बेळगाव, हैदराबाद, सिकंदराबाद, मुंबई, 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 मुंबई आणि मुंबईची वेगवेगळ्या प्रकारची हॉस्पिटलची नाव आहेत, आपण बघू शकता. तर या रुग्णालयामध्ये जर आपण उपचार घेतलेला असेल तर आपल्याला जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या प्रमाणपत्राची गरज नाही. आपण सरळ आपला प्रस्ताव योग्य माध्यमाद्वारे मंजुरीकरता पाठवू शकता. त्याचबरोबर याचा फॉर्मेट कशा प्रकारचा असतो वैद्यकीय बि-, बिलाचा, त्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ देणार आहे. त्याचबरोबर सेवा पुस्तकामध्ये आपण कोणत्या प्रकारच्या नोंदी घेतल्या पाहिजेत त्यावर सुद्धा मी आपल्याला व्हिडिओ देणार आहे. नागपूरचे हॉस्पिटल आहे, यवतमाळचं, अकोला, भंडारा, अमरावती, बुलढाणा, औरंगाबाद, नगर, नांदेड. तर बघू शकता ही सर्व हॉस्पिटल आहेत. मूत्रपिंड प्रतिरोपण यासाठी हॉस्पिटलची नावं दिलेली आहेत. रक्ताचा कर्करोग आणि इतर कर्करोग यासाठी लहान मुलांचे आजार, ऑर्थोपेडिक उपचार यांच्याकरता सुद्धा इथे दिलेले आहे. मधुमेह, मणक्याचे विकार याबद्दल, पोलिओ, मेंदूवरील शस्त्रक्रिया. सर्वात महत्त्वाचा मित्रांनो शासन निर्णय आहे. बऱ्याच वेळेस जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून प्रमाणपत्र देण्यासाठी टाळाटाळ होते किंवा अन्य मार्ग अवलंबले जातात, आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे जर आपण या सर्व यादीमधील एकूण तेवीस पानाचा हा शासन निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर सुद्धा हा शासन निर्णय काढू शकता, परंतु आपल्याला जो अगोदरचा शासन निर्णय दाखवलेला आहे, GR परिपत्रक दाखवलेला आहे, ते मात्र आपल्याला मिळणार नाही. त्याचबरोबर जर या एवढ्या हॉस्पिटलपैकी जर आपण उपचार घेतले तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या प्रमाणपत्राची गरजही लागणार नाही आहे. अधिकृत सर्व हे खाजगी रुग्णालय आहेत आणि शासकीय रुग्णालयामध्ये केला तर आपल्याला प्रश्नच उद्भवत नाही आहे. अतिशय महत्त्वाची माहिती होती. यानंतर आपल्या जर कमेंट्स भरपूर आल्या तर आपल्याला नक्कीच MEDICAL BILL, वैद्यकीय प्रतिपूर्ती बिल याचा संपूर्ण फॉर्मॅट माहितीसह देणार आहे. आपण जर तशा प्रकारच्या आपल्या कमेंट्स आल्या तर. त्यानंतर शासकीय सेवेमध्ये असताना सेवा पुस्तकामध्ये कोणत्या प्रकारच्या अतिशय महत्त्वाच्या नोंदी आपण घेतल्या पाहिजेत त्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ मी देणार आहे. तर मित्रांनो, हे सर्व हॉस्पिटल आहे. धन्यवाद.